अमेरिकेत आमच्या घरापासून 10 मिनिटावरच फॉल्सम हिंदू टेम्पल आहे आणि त्यांनी इथे बाजूला असं ना छान मंडप घालून आतमध्ये बाप्पा बसवला होता. अमेरिकेत मी पहिल्यांदाच एवढा मोठा बाप्पा पाहिला आहे. बाप्पाची मूर्तीसुद्धा इतकी सुंदर होती. आम्ही इथल्या कार्यकर्त्यांना विचारल्यावर त्यांनी भारतातूनच ही मूर्ती मागवली असं सांगितलं आणि हे त्यांचं पहिलंच वर्ष होतं. रोज सकाळ संध्याकाळ इथे आरती व्हायची आणि आतमध्ये मंदिरामध्ये असलेल्या मूर्तीचा 1000 मोदकांनी अभिषेकसुद्धा केला गेला. दुसऱ्या दिवशी इथे सामूहिक सत्यनारायणची पूजासुद्धा होती. एरवी आम्हाला आजूबाजूला भारतीय थोडे कमी जरी दिसले तरी मंदिरांमध्ये मात्र इतक्या संख्येने भारतीय भेटतात ना. हे साऊथ इंडियन मंदिर आहे, त्यामुळे दर दिवशी प्रसादामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा भात किंवा मग शिरा असं काही ना काही असतंच. गणपतीच्या दिवसांमध्ये तर भरपूर प्रसाद इथे दिला जातो. इतके दिवस मला नेहमी मंदिरामध्ये जाताना कारनेच जावं लागायचं, त्यामुळे किरण नेहमी सोबत असावा लागायचा. पण यावेळेला आता घरापासून अगदी जवळ हे मंदिर असल्याने मी एकटीसुद्धा या मंदिरात जाऊन येते.